Mummy daily रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीने बनणारी गाठी शेवची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, मिरची, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, गोडा मसाला, गाठी शेव, आलं लसूणची पेस्ट, किचन किंग मसाला आणि मीठ. कढईमध्ये तेल टाकून घेतल्यानंतर मिरची, कांदा आपण कढईत घालूयात. कांदा परतून झाल्यावर आपण कढईत घालूयात 1 चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, पाऊण चमचा लाल, थोडा किचन किंग मसाला टाकून घेऊया. आलं लसूणची पेस्ट टाकायची. मसाला परतून झाल्यावर त्यात आपण पाणी टाकूयात. 1 चमचा मीठ घालूया. मसाल्याला चांगली उकळी आल्यानंतर गाठी शेव त्यात सोडून स्टोव्ह फ्लेम बंद करायची आहे. चमचमीत सोप्या पद्धतीने बनणारी गाठी शेवची भाजी तयार आहे. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipe. Thank you, bye.